नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. उद्या सव्वीस सप्टेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये गुरुपुष्यामृत योग हा तयार झालेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय जरी करायचे असले तर ते आपण करू शकतो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. हा दिवस सर्व कार्यात शुभ मानला जातो. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कोणत्याही पूजा करायची असेल तर मुहूर्त पाहिला जात नाही, इतकं महत्त्व या दिवसाला दिलं जातं. या दिवसामध्ये आपण कुठेही काम किंवा शुभ कार्य जे आहे तर ते करू शकतो आणि म्हणून या गुरुपुष्यामृत योगावरती अनेक जण सोने चांदी किंवा तसेच या दिवशी आपण काही उपाय जर केले ते देखील फलदायी ठरले जाते. त्यामुळे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. तुम्ही सोने किंवा हिऱ्यांचे दागिने खरेदी करतात. जो पण या दिवशी सोने चांदी खरेदी करतो तर त्या व्यक्तीला ते काही मोडण्याची गरज पडत नाही. या उलट त्यामध्ये वृद्धी होत जाते असं म्हटलं जातं. बरेच जण या दिवशी त्यांची महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण करतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं खूप महत्त्वाचं काम असतं त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा नवीन एखादं काम आपल्याला हाती घ्यायचं असेल तर ते या दिवशी ती काम करत असतात. या दिवशी आपण जे काम करतो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि शंभर पटी हे काम जे आहे तर ते पूर्ण होतं असं म्हटलं जातं. व्यवसाय तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात देखील या दिवशी करू शकता. अतिशय महत्त्वाचे काम जे आहे तर त्या तुम्ही या दिवशी देखील करू शकता. वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगण्यात आलेले आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय प्रभावी उपाय म्हणजे आपल्याला उद्या गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होते. कितीही कठीणातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होते आणि जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे तर तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला म्हणजे Pooja hobbies ला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकन देखील प्रेस करा. म्हणजे मी जे काही व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू आणि कुबेर देवतांना समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी आपण त्यांच्यासाठी काही उपाय आहे तर ते केले जातात. मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही करायचा आहे. हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करणं शक्य झालं तर त्याच वेळी तुम्हाला जे स्नान करायचं आहे, कारण या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्ताला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. तर या ज्या काही आपण सेवा करणार आहोत किंवा उपाय करणार आहोत ते आपल्याला साडेनऊ वाजेपर्यंत हे स्नान आपल्याला करायचं आहे. आंघोळ करताना जाणार आहे त्यावेळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. तर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल, तुमची कुठलीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला आर्थिक अडचण येत असेल, सतत पैशांची चणचण भासत असेल किंवा आलेला पैसा हा टिकत नसेल, स्थिर राहत नसेल, तुमच्या हातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा निघून जात असेल, खर्च होत असेल, तुम्हाला सतत वाईट गोष्टींचा सामना करावा लागत असेल, लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्यावर प्रसन्न नसेल, तर यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला त्या त्या पितरांसाठी उद्या गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे, म्हणून या दिवशी महत्त्व हे खूप अधिक आहे. याच्या पटीने हे महत्त्व वाढलेले आहे. तर आपल्याला जे काही स्नान आहे तर ते करायचं आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे हळद. या दिवशी हळदीला खूप असं महत्त्व दिलं जातं. हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही चिमूटभर हळद ही उद्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेमधील गुरुग्रह मजबूत करत असते आणि कुंडलीमधील गुरुग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला सतत अपयशाचा सामना करावा लागत असतो, आर्थिक चणचण जाणवत असते आणि म्हणूनच चिमूटभर हळद ही आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यानंतर पुढची वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे काळे तीळ. या दिवशी काळ्या तिळाला देखील अतिशय महत्त्व दिलं जातं. काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासून झालेली आहे. या दिवशी त्यांना सुद्धा समर्पित आहे. पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांच्या सुद्धा सेवा, पिंडदान, तर्पण हे काळ्या तिळाशिवाय पूर्ण होत नाही. काळे तीळ हे भगवान विष्णूंना समर्पित आहे, पूर्वजांना अर्पित केले जातात आणि म्हणून आपल्या चिमूटभर काळे तीळ हे आहे तर ते आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपले पितृही प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात, सोबत भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या जीवनातील इडा पिडा, नकारात्मकता, पितृदोष, अडचणी यासारख्या समस्या आहे तर त्या दूर होतात. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं तुम्ही गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं गोमूत्रसुद्धा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तसेच तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. चंदनाला देखील अतिशय महत्त्व आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्या गुरुवारी उद्या गुरुवारचा दिवस आणि केस धुतले जात नाही, यामुळे तुम्ही उद्या स्त्रियांनी केस धु धु धुवायचे नाही. प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि म्हणून या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत. फक्त या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला अंगाला कुठल्याही साबण किंवा शॅम्पू जो आहे तर तो बॉडी वॉश असेल तो लावायचा नाही. सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि जे काही स्नान आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. स्नान करत असताना उत्तर दिशेकडे तोंड करून करा, करता आलं तर आवर्जून उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्ही स्नान करायचं आहे, अतिशय उत्तम. आणि स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला जे काही स्नान आहे तर ते करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. पिवळे किंवा लाल रंगाचे देवाला देवतांची तुम्हाला पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यांना प्रिय असलेल्या वस्तू तुम्हाला अर्पण करायचे आहे. जसे की त्यांना पिवळे फूल, पिवळी मिठाई, पिवळी वस्तू, पिवळा कलर, पिवळा नैवेद्य हा अतिशय प्रिय आहे. तुम्ही काळे तीळ नैवेद्य ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जे काही स्नान आहे तर ते आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातासाठी आणि धनप्राप्तीसाठी लक्ष्मी स्तोत्राचे देखील पठण करायचे आहे. या दिवशी तुम्हाला या स्तोत्राचे किंवा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचे आहे. जीवनात सुख समृद्धी येते, लक्ष्मी देवी प्रसन्न होते, धनप्राप्ती होते. म्हणून तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर तुम्ही लक्ष्मी स्तवन किंवा महालक्ष्मी अष्टकमचं उद्या नक्की पठण करा. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.